थांब हं. नमस्कार.
आई बापावर म्हणायचं.
आता नमस्कार, मी माझे नाव केशर भुतेकर. तर एक आई बापावर आधारित आम्ही म्हणत आहोत. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. म्हण मला म्हण. हं, म्हण की केले.
पंढरीला जाई कोणी,
काशीला जाई, धाम माझ्या घरी बाप आणि आई.
चारी चारी
धाम माझ्या घरी बाप आणि आई. पंढरीला जाई कोणी, काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई.
माता माऊलीने माझ्या घडविला
पिंड,
पित्यान केले माझे बळकट
दंड. माता माऊलीने माझ्या घडविला पिंड, पित्याने केले माझे बळकट दंड.
दुनिया सारी दावोनिया केली नवलाई.
चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई.
पंढरीला
जाई कोणी, काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. पंढरीला जाई कोणी, काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई.
जणू तिच्या माये बाप अवतार विठ्ठलाचा, आई विना स्वर्ग भारी चार पावलाचा. मने पुंडलिक सखा हीच पुण्याई.
चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई.
पंढरीला
जाई कोणी, काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. पंढरीला जाई कोणी, काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई.
नको मला धन दौलत संपत्ती अमोल, जन्मोजन्मी लाभो मजला हीच माये बाप. नको मला धन दौलत संपत्ती अमोल, जन्मोजन्मी लाभो मजला हीच माये बाप. मने पुंडलिक सखा हीच पुण्याई.
चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई.
पंढरीला
जाई कोणी काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. पंढरीला जाई कोणी काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. पंढरीला जाई कोणी काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, बाप आणि आई. धन्यवाद.